घरामधले घाणेरडे जुने झालेले इलेक्ट्रिकल बोर्डवरचे बटन चमकवा एका मिनिटांतच फक्त एक रुपयात. मित्रांनो, आपला घर म्हणजे केवळ चार भिंती आणि छप्पर नसतं, तर ते आपल्या मनःशांतीचं, सुरक्षिततेचं आणि सकारात्मक ऊर्जेचं स्थान असतं. ज्या घरात स्वच्छता असते त्या घरात आपोआपच समाधान, प्रसन्नता आणि एक वेगळाच उत्साह जाणवतो. म्हणूनच आपण वेळोवेळी घरातील फरशी, स्वयंपाकघर, बाथरूम, बेडरूम यांची साफसफाई करत असतो. देवघर स्वच्छ ठेवतो, कपाट नीट लावतो, पडदे धुतो. पण या सगळ्या प्रक्रियेत एक गोष्ट मात्र नेहमीच दुर्लक्षित राहते, ती म्हणजे आपल्या घरातील स्विचबोर्ड. स्विचबोर्ड ही अशी गोष्ट आहे जी आपण दिवसभरात अनेक वेळा हाताळतो. लाईट लावणं, पंखा बंद करणं, चार्जर लावणं, प्लग काढणं या सगळ्या गोष्टींसाठी आपले हात सतत स्विचबोर्डला स्पर्श करत असतात. हातांवरची घाण, घाम, तेलकटपणा हळूहळू स्विचबोर्डवर साचत जातो. सुरुवातीला ही घाण फारशी जाणवत नाही, पण दिवसेंदिवस ती वाढत जाते आणि काही काळानंतर स्विचबोर्ड काळपट, मळकट आणि अस्वच्छ दिसू लागतो. मग घर कितीही स्वच्छ असलं तरी स्विचबोर्डकडे नजर गेली की अस्वस्थ वाटतं. अनेक लोक अशावेळी पाणी, साबण किंवा फ्लोअर क्लीनर वापरून स्विचबोर्ड स्वच्छ करण्याचा प्रयत्न करतात, पण लगेचच मनात एक भीती निर्माण होते. कुठे करंट लागला तर? पाणी गेलं आणि वायरला स्पर्श झाला तर? म्हणूनच अनेक जण स्विचबोर्ड साफ करणं टाळतात किंवा फक्त कोरड्या कापडाने वरवर पुसून समाधान मानतात. पण अशा पुसण्याने आत खोलवर साचलेली घाण निघत नाही आणि काही दिवसांनी स्विचबोर्ड पुन्हा तसाच मळकट दिसू लागतो. घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहण्यासाठी आणि देवाची कृपा कायम राहावी यासाठी घर स्वच्छ असणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. स्वच्छता ही केवळ दिसण्यासाठी नसते, तर ती मनालाही हलकं करते. म्हणूनच आज आपण असा एक सोपा, घरगुती आणि सुरक्षित उपाय जाणून घेणार आहोत, जो कोणालाही करता येईल आणि ज्यामुळे तुमच्या घरातील स्विचबोर्ड अगदी नवीनसारखे स्वच्छ दिसू लागतील, तेही कोणताही धोका न पत्करता. हा उपाय करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुरक्षितता, कारण स्विचबोर्ड हा थेट विजेशी संबंधित भाग आहे. त्यामुळे कोणतीही साफसफाई सुरू करण्याआधी घरातील मेन स्विच बंद करणं अत्यंत आवश्यक आहे. अनेक वेळा लोक घाणीत किंवा निष्काळजीपणामुळे हा टप्पा वगळतात आणि मग अपघात होण्याची शक्यता निर्माण होते. स्विचबोर्ड ओला असताना किंवा त्यावर कोणतंही द्रवपदार्थ वापरताना वीज सुरू असेल तर करंट लागण्याचा धोका असतो. म्हणूनच हा उपाय करताना सर्वप्रथम मेन स्विच बंद करा आणि वीज पूर्णपणे बंद झाल्याची खात्री करून घ्या. एकदा वीज बंद झाली की तुम्ही निश्चिंतपणे आणि आरामात स्विचबोर्ड साफ करू शकता. आता या उपायासाठी लागणाऱ्या गोष्टींबद्दल बोलायचं झालं तर खास काही महागडं किंवा वेगळं सामान आणायची गरज नाही. आपल्या घरातच सहज उपलब्ध असणाऱ्या दोन वस्तू यासाठी पुरेशा आहेत.
पहिली म्हणजे टॉयलेट क्लीनर, ज्याला आपण सर्वसाधारणपणे हार्पिक या नावाने ओळखतो, आणि दुसरी म्हणजे इनो. या दोन गोष्टी एकत्र केल्यावर स्विचबोर्डवर साचलेली चिकट, काळी आणि जुनी घाण सहज निघून जाते. प्रथम एक साधं प्लास्टिकचं भांडं घ्या. त्यामध्ये थोडंसं टॉयलेट क्लीनर घाला. याच मिश्रणात इनो पॅकेटमधील अर्धा भाग मिसळा. हे दोन्ही पदार्थ एकत्र येताच थोडी फेसाळ प्रतिक्रिया दिसेल. हीच प्रतिक्रिया घाण मोकळी करण्यात मदत करते. हे मिश्रण नीट एकजीव करून घ्या, जेणेकरून एक सारखी पेस्ट तयार होईल. यानंतर एक जुना खराब ब्रश घ्या. हा ब्रश फार कडक नसावा, कारण खूप कडक ब्रश वापरल्यास स्विचबोर्डवर ओरखडे पडण्याची शक्यता असते. तयार केलेली पेस्ट ब्रशच्या सहाय्याने स्विचबोर्डवर लावा. विशेषतः स्विचच्या आजूबाजूचा भाग, प्लग पॉइंट्स आणि कोपऱ्यांमध्ये जिथे घाण जास्त साचते तिथे ही पेस्ट नीट पोहोचेल याची काळजी घ्या. खूप जोरात घासण्याची गरज नाही, हलक्या हातानेच ब्रश फिरवा. पेस्ट लावल्यानंतर स्विचबोर्ड काही मिनिटं तसाच राहू द्या. या वेळेत पेस्ट स्विचबोर्डवर साचलेल्या घाणीवर आपलं काम करते. जुनी घाण, तेलकटपणा आणि काळेपणा हळूहळू सैल होऊ लागतो. काही वेळाने पुन्हा एकदा ब्रशच्या सहाय्याने स्विचबोर्ड हलक्या हाताने घासून घ्या. यावेळी तुम्हालाच जाणवेल की घाण किती सहज निघत आहे. घासून झाल्यानंतर स्विचबोर्ड पूर्णपणे कोरड्या आणि स्वच्छ कापडाने पुसून घ्या. पाणी वापरण्याची आवश्यकता नाही. कापडाने पुसताना स्विचबोर्ड पूर्णपणे कोरडा झाला आहे याची काळजी घ्या. पुसल्यानंतर तुम्ही पाहाल की स्विचबोर्डचा मूळ रंग पुन्हा दिसू लागला आहे. त्यावरचा काळेपणा, डाग आणि चिकटपणा पूर्णपणे निघून गेला आहे. अगदी नवीन स्विचबोर्ड लावल्यासारखा तो स्वच्छ आणि चमकदार दिसेल. एकदा स्विचबोर्ड पूर्णपणे कोरडा झाला की मगच मेन स्विच पुन्हा चालू करा. कधीही ओल्या किंवा अर्धवट ओल्या स्विचबोर्डवर वीज सुरू करू नका. ही छोटीशी काळजी मोठा धोका टाळू शकते. हा उपाय जर तुम्ही महिन्यातून एकदा किंवा दोनदा केलात तर स्विचबोर्डवर घाण साचणारच नाही. घर कितीही जुने असले, स्विचबोर्ड कितीही जुने असले तरी ते नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके दिसतील. स्वच्छ स्विचबोर्ड केवळ दिसायला चांगले वाटतात असं नाही, तर घराच्या एकूण स्वच्छतेतही भर घालतात. मित्रांनो, घर स्वच्छ ठेवणं म्हणजे केवळ धूळ झटकणं किंवा फरशी पुसणं नाही, तर घरातील प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीकडे लक्ष देणं आहे. स्विचबोर्डसारख्या छोट्या गोष्टी स्वच्छ केल्यावर घरात एक वेगळाच ताजेपणा जाणवतो आणि जिथे स्वच्छता असते तिथे सकारात्मक ऊर्जा आपोआप टिकून राहते. थोडासा वेळ, थोडीशी काळजी आणि योग्य पद्धत वापरली तर घरातील अगदी दुर्लक्षित भागसुद्धा स्वच्छ, सुरक्षित आणि सुंदर ठेवता येतात. हा उपाय सोपा आहे, घरगुती आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे योग्य काळजी घेतली तर पूर्णपणे सुरक्षित आहे. त्यामुळे पुढच्या वेळी घर साफ करताना स्विचबोर्डकडे दुर्लक्ष करू नका आणि हा उपाय एकदा नक्की करून पहा.